न्यायालयातल्या प्रलंबित खटल्यांची संख्या हे मोठं आव्हान असून यासाठी राष्ट्रीय लोक अदालतसारखे उपक्रम वारंवार राबवावेत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. जिल्हास्तरीय न्यायपालिका राष्ट्रीय परिषदेचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. सर्वोच्च न्यायालयाचा नवा झेंडा आणि विशेष चिन्हाचं केलं अनावरण. केंद्रातलं रालोआ सरकार नक्षलवादावर कठोर प्रहार करत असून मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलवादमुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. पराभव दिसू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर विरोधकांचं राजकारण, मुख्यमंत्र्यांचा महाविकास आघाडीच्या आंदोलनावर घणाघात. काँग्रेसनं नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, यासाठी काँग्रेससह महाविकास आघाडीनं जगभरातील शिवप्रेमींची माफी मागावी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचं मुंबईत सरकारविरोधात आंदोलन, या चुकीला माफी नाही, मविआचा सरकारवर हल्लाबोल. मविआच्या आंदोलनाला भाजपचं प्रत्युत्तर, मविआच्या नेत्यांना सद्बुद्धी यावी या उद्देशानं भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचं राज्यात ठिकठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. सर्वांसाठी पौष्टिक आहार या संकल्पनेसह देशभरात आजपासून पोषण माह सुरू. हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून एअर मार्शल तेजिंदर सिंह यांनी स्वीकारला पदभार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पॅरिस पॅरालिम्पिकच्या पदक विजेत्या खेळाडूंशी साधला संवाद, खेळाडूंच्या यशानं देशाची मान अभिमानानं उंचावल्याची भावना केली व्यक्त. आणि मराठवाड्यात अनेक भागात मुसळधार पाऊस, पिकांचं नुकसान.